बुडगी माय पराल गावन जासे, पराल गावन जासे, बुडगी माय पराल गावन जासे, पराल गावन जासे, बुडगी माय पराल गावन जासे.
गोंदिया जिल्ह्यात दमदार पावसाच्या आगमनानंतर एक जुलैपासून भात लावणींना वेग आला असून हिरापूर व इतर गावातील शेतांमध्ये पारंपरिक पोवारी भाषेतील लोकगीतांच्या तालावर शेतकरी व शेतमजूर आनंदाने काम करत आहे. ए बुढी माय परा लगावन जासे अशा गीतांनी शेतात उत्साही वातावरण निर्माण झाले आहे. गोंदिया जिल्ह्यातील भात शेतीवर दीड लाखाहून अधिक कुटुंबे अवलंबून असून पारंपरिक गीतांनी आजही शेतकऱ्यांची संस्कृती जिवंत आहे. लोकगीतांमुळे श्रम हलके होतात व आरोग्यही टिकते असा अनुभव शेतकरी व्यक्त करतात.